बऱ्याच दिवसापासून एखादा रेंज ट्रेक करण्याची, त्यातल्या त्यात राजगड ते तोरणा हा करण्याची खूप इच्छा होती, पण योग मात्र जुळून येत नव्हता. अशातच आमच्या सह्यकडा ॲडव्हेंचर संस्थेचे अध्यक्ष बाबाजी सर यांच्याकडून सिरातोलिंरा म्हणजे सिंहगड, राजगड, तोरणा, लिंगाणा आणि शेवटी रायगड अशा जम्बो ट्रेकसाठी येणार का म्हणून विचारणा झाली आणि मीही लगेच होकार भरला. मुळातच असेल दम तर दाबा थंब अशी टॅगलाईन सरांनी ठेवली होती, कारण ट्रेकही तसाच तगडा आणि दम काढणारा होता. रेंज ट्रेक म्हणजे 3-4 दिवस सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातली भटकंती, त्यात मग खाण्यापिण्याच्या, राहण्याच्या वस्तू सोबत घेऊन चालणे, त्यामुळे प्रत्येकाच्या खांद्यावर 9 ते 10 किलोचे ओझे, असे हे सर्व सोबत घेऊन एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या तुकोबारायांच्या वाक्याप्रमाणे एकमेकांना सावरत आम्ही सिंहगड पायथ्याला असलेल्या डोणजे या गावातून आमच्या या रेंज ट्रेकची सुरुवात केली.
शुभ सकाळ, शिवसकाळ मित्रांनो. मी निशांत आवडे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल निशांत आवडे व्लॉग्समध्ये. तर आपण सह्याद्रीतला आज खूप मोठा रेंज ट्रेक जो की सिंहगडपासून सुरुवात केलेली आहे. सिंहगड, राजगड, तोरणा, रायलिंग पठार आणि मग आपण एंड रायगडला करणार आहोत. तर आम्ही आत्ता खालून डोणजे गावातून सिंहगडला सुरुवात केली होती. फायनली सिंहगडचा पुणे दरवाजा आहे, या ठिकाणी पोहोचलो आपण.
डोणजे गावातून साधारण 1 ते 1.5 तासात सिंहगडाच्या मुख्य द्वारापाशी आम्ही पोहोचलो. पुढे सुभेदार तानाजी मालुसरेंच्या पुतळ्यास आम्ही सर्वांनी वंदन केले आणि थोडासा इतिहास जाणून घेतला.
पायथ्याला पाली दरवाजाच्या पायथ्याला खंडोबाचा माळ, तिथून औसण केलं, दर्शन घेतलं, जिजाबाईंचे हे वाक्य गेलं, गड आला आपण, मग पुढे पाठवलं. मग गेलेले काही मढी इथली होती, इथून मढी उचलून राजगडावरून उमरठ्याला नेली. इथले काही मेले, इथले काही गेलेली लोक शत्रूची इथंच गाडली मातीमध्ये. तानाजी मालुसरेंची देह समाधी अस्थिकलश गडावर घातला, स्वराज्याचं सन्मान चिन्ह. तानाजी मालुसरे एक नामांकित पैलवान होते.
वाटेत राजाराम महाराजांच्या समाधीचे दर्शनही घेतले. पुढे वाटेत पाण्याची कमी भासू नये म्हणून सिंहगडावरील देव टाक्यातून सर्वांनी पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या भरून घेतल्या.
पाणी काढण्याचा जुगाड.
नाही, तू बस तिच्याबरोबर, आम्ही उचलून काढतो, दगडही धुवून निघाल.
बघ, परत काढलं पाहिजे.
नाही नाही, अशी तोंडाने फेकली ना बरोबर, एकदा पाण्यात गेलं की जात ते.
तुम्ही ना उतराच. हो, तुम्ही उतराच, आम्ही काढतोच तुम्हाला.
ए, आषाढ घाट मारू नको, निघून येईन घपक्यात.
हे फुल मार.
पाणी संपलं होतं, देव टाक्यावरती आम्ही जुगाड केला. श्री पाणी काढतोय, आपण दाखवतो. अशा प्रकारे श्रीनी जुगाड करून पाणी काढलेलं आहे. सक्सेसफुल जुगाड झालाय.
एक नंबर मध्ये आलो. काय करायचं, परत आलेलं पाणी आता ही बॉटल आदळायची, म्हणजे ही बॉटल परत भरून येते, परत घेऊन यायचं.
निंजा टेक्निक आहे.
Ninja technique.
सिरातोलिंरा या आपल्या ट्रेकमधला सिंहगडचा आता आपला पहिला टप्पा कंप्लीट झालाय. कल्याण दरवाजा आहे हा समोर. कल्याण दरवाजातनं आता आपण खाली उतरतोय राजगडकडे जायला. चला.
कल्याण दरवाजातून सह्याद्रीच्या डोंगर रांगातून जाणारी राजगडाची वाट आम्ही सर्व चालू लागलो आणि पावला पावलाबरोबर मागे पडणारा सिंहगड हळूहळू नजरेआड होत गेलाय. राजगडकडे वाटचाल करताना लांबच लांब पसरलेल्या डोंगर रांगांच्या सोंडा नजरेत सामावत नव्हत्या. त्यांचे सौंदर्य पाहत आम्ही रान तुडवत होतो.
डोंगर रांगा आहेत सिंहगड ते राजगडला जोडणाऱ्या. त्या डोंगर रांगांच्या सोंडांवरनं चढत उतरत आपण राजगडकडे वाटचाल सुरू आहे. कुसळं भरपूर आहेत, हे अशी कुसळं आहेत, ते काढत काढत मग निघायचं. मागे सिंहगड दिसत असेल. सिंहगड बराच लांब सोडून आलोय आपण आता, बऱ्यापैकी अंधार कापले. ही खिंड आहे पुढे, या खिंडीला आता चढून वरती खाली परत उतरायचंय. जबरदस्त ट्रेक सुरू आहे. सिंहगडपासून आपण साधारण 10 ते 12 किलोमीटर चालून आलोय. आता राजगडच्या वाटेला लागलोय. तर तुम्ही कारवी बघत असाल, कारवी प्रचंड माजली. रस्त्यात जाताना पण थोडंसं बरंही वाटतंय, सावली मिळते. सध्या आपण विंजर खिंडीत आहे, खाली विंजर गाव आहे. तर असंच या सोंडेवरनं आता खाली उतरत विंजर गावातनं समोर राजगड दिसतो. सोंडेवरचा उतार तुम्ही बघू शकता, एवढा तीव्र उतार आहे ना हा, हाताचं आणि जमिनीचं मिलन करावंच लागतंय.
आलो फायनली. लय घसरते.
विंझर गावात पोहोचेपर्यंत दुपारचे 12 वाजून गेले होते. गावात ठिकठिकाणी वावरांमध्ये भात पिकांची मळणी सुरू होती. सोबत आणलेला नाश्ता आम्ही विंझर गावच्या एका घराच्या शेडमध्ये बसून खाल्ला आणि आम्ही पुढे मार्गासनीकडे वाट चालू लागलो.
हा बोलो. नाही नाही, रेंज आता काय, मी काय शहरामध्ये.
आता दुपारचे साधारण 3 वाजलेत. 3च्या दरम्यान आपण आता सिंहगडकडून मार्गासनीला पोचलोय. हा रस्ता आता राजगडला जातोय, तर या मार्गानेच आता आपल्याला राजगडकडे जायचंय. सकाळी आपण 6च्या दरम्यान सिंहगड चढायला सुरुवात केली होती. आत्ता 5:45 होत आलेत, म्हणजे जवळजवळ 12 तासानंतर आपण सिंहगडपासून वॉक करत राजगड चढतोय. मागे बघू शकता बालेकिल्ला आहे.
नेढं येते आणि पुढं सुवेळा माची.
सिंहगड सोडल्यापासून राजगडच्या वाटेवर म्हणजे मार्गासिनी गावापर्यंत येईस्तोवर दुपारचे 3 वाजले होते आणि राजगडावर पोहोचेपर्यंत अंधार होईल असा अंदाज होता आणि झालंही तसंच.
मित्रांनो, 6:30 होत आलेत. राजगडावर संध्याकाळ उतरतीये. मस्त वातावरण आहे, मागं तुम्ही बघू शकता. ॲक्च्युली आम्ही बसत उठत चाललोय, त्यामुळे आम्हाला 12 तास लागले. हे बघू शकता, कमीत कमी प्रत्येक बॅगेचं 10 किलोच्या आसपास वजन आहे. तर असं प्रत्येकजण कॅरी करत सिंहगडपासून आम्ही इथपर्यंत आलेलो आहे, त्यामुळं थोडासा वेळ लागतोय. तर आता राजगड पद्मावती माचीवरून आपण संजीवनी माचीकडून खाली उतरणार आहे, कारण आपल्याला तोरण्याकडे लगेच जायचं आहे. मित्रांनो, राजगडला पोहोचायला 7 वाजले. 7 वाजता आत्ता आपण गुंजवणी गावातनं चोर दरवाजापाशी आलेलो आहे. आता अंधार असल्यामुळं जास्ती काही दिसणार नाही. तिथून आता आपण संजीवनीकडून खाली गावात उतरणार आहे तोरण्याकडे. 7:20 वाजलेत. 7:20ला आपण राजगडाच्या चोर दरवाजापाशी. मागे विलास आहे. हा समोर चोर दरवाजा आणि श्री आता चोर दरवाजातनं आत चाललाय. 7:20ला आपण चोर दरवाजात पोहोचलो. 2 तास लागले राजगड चढायला.
राजगडावर पोहोचताच सर्वांनी पद्मावती देवीचे दर्शन घेतले. राजगडावर पोहोचेपर्यंत रात्रीचे 8 वाजल्याने पुढे जायचे की आता राजगडावरच मुक्काम करायचा हा प्रश्न सर्वांसमोर उभा होता, कारण पुढचा टप्पा गाठायला अजून 2 ते 2.5 तास लागणार होते. अखेर सर्वानुमते आपण अंधारातच राजगड उतरून तोरण्याच्या अर्ध्यावर जाऊन नियोजित स्थळी मुक्काम करूया असे ठरले. आणि मग पद्मावती माचीकडून संजीवनी माचीकडे येत आळू दरवाजाने आम्ही तोरण्याची वाट धरली.
राजगडच्या आळू दरवाजामधून आत्ता बाहेर पडतोय आपण तोरण्यावरती जायला.
राजगडचा बालेकिल्ला चंद्रप्रकाशात उजळून निघाला होता. राजगडहून तोरण्याकडे जाताना वाटेत काही निसरडे टप्पे लागतात, त्याहून वाट कापत आम्ही रात्री साधारण 10च्या सुमारास भुतोंडे खिंडीत येऊन पोहोचलो.
मित्रांनो, आपण आता भुतोंडे खिंडीत हा असा रस्ता आहे, तिथं येऊन थांबलोय. आणि या ठिकाणावरून परत आता जे आपल्या बाबा एक त्यांना सांगितलेले जेवण वगैरे त्या ठिकाणी जायचंय. साधारण अजून तासाभराची चढाई आहे. मस्त रस्त्यावरती सगळ्यांनी ताणून दिली.
पहिल्याच दिवशी प्रचंड पायपीट झाल्याने साऱ्यांची चांगलीच दमछाक झाली होती. त्यामुळे खिंडीत येऊन पोहोचताच सर्वांनी रस्त्यावरच आरामासाठी अंग टाकून दिले. साधारण 15-20 मिनिटे खिंडीत विसावल्यानंतर रात्री 10:30च्या दरम्यान आम्ही पुन्हा तोरण्याच्या दिशेने चालू लागलो.
अखेर रात्री 11:30च्या दरम्यान कचरे बाबांच्या घरी आमच्या मुक्कामस्थळी पोचलो. बाबांशी गप्पा गोष्टी करत सर्वांनी पोटभर जेवण केले आणि
बायको म्हणल मग काय मी एखाद्याला
घ्या.
झोपी गेलो.
जमल ना?
ऐक,
जमल ना तुला? नाही, तुमचं नाते हसताय हसतात, त्याच्याबद्दल काही नाही.
जमल का नाही? जमल की.
अहो, लय.
आज दुसऱ्या दिवसाची सुरुवात झाली होती. छान झोप झाल्याने थकवा बऱ्यापैकी निघून गेला होता. उन्हं डोक्यावर यायच्या आधी तोरणा चढून जायचा असा बेत ठरवून सर्वांनी नाश्ता करून आवराआवरी सुरू केली. कचरे बाबांचे छोटेसे पण टुमदार बसकणीचे घर फार उबदार होते. बाबा, आजी आणि सोबतीला काही दुभती जनावरं, सारी अगदी मनाला भुरळ पाडणारे. सकाळी 9 वाजता आम्ही सर्वांनी कचरे बाबांचा आणि आजींचा निरोप घेतला. बाबांच्या घरापासून बुधलामाची साधारण 5 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे.
शुभ सकाळ, शिवसकाळ मित्रांनो. खोपडेवाडी गावात काल आम्ही रात्रीचा मुक्काम केला होता. मागं घर बघू शकता, कचरे बाबा आहेत, तर यांचंच हे घर वगैरे. आणि आता तोरण्याकडे आपण कूच करतोय. समोर जो दिसतोय तो तोरणा आहे. समोर जो दिसतोय तोरण्याची ती बुधलामाची आहे, त्या ठिकाणी आता आपल्याला जायचंय.
तोरण्याकडे जाताना वाटेत एक चिमुकली झाडीत काकड्या विकण्यास बसलेली दिसली. तिच्याशी थोड्या गप्पा मारून मग आम्ही पुढे निघालो.
तोरण्याकडे जाताना तुम्ही बघू शकता आजूबाजूला दाट झाडी आहे आणि त्या झाडीत हे बाळ एकटं बसलंय इथं लिंबू सरबत काकडी घेऊन.
चला की समोर. शाळेला सुट्टी का?
तुला कोण सोडायला आलतं का तुझी तू आलीस बॅग मधनं घेऊन ये? आता ते काठी घेऊन गेली ते काय?
ते पुढे गेली असते.
तुला भीती नाही वाटत इथं एकटी बसती?
तुला भीती कावर नाही वाटत ग? आता भीती घालायची असं.
तू वाघ बघितला का?
ते आता झाली बघा.
हा, हे बघ इथं 6 वाघ आहेत. सिंहगडून आलोय.
वाटेत आमचे ड्रोनमॅन विलास याने काही भन्नाट ड्रोन व्ह्यूज घेतले.
तर हा याचा भुंगा त्यांना सेट करेपर्यंत मी घेऊन बघतो हातात आणि तुम्हाला दाखवतो कसं कसं असते याचं. जरा कॅमेरा पुसणं गरजेचं आहे याचा, म्हणजे आम्ही क्लिअर दिसू. तर असा हा याचा भुंगा आणि हा भुंगा मॅन, हे वर बघ भुंगा मॅन आणि त्याचा भुंगा.
भुंगा मॅन.
तर नाही ठेवतो खाली, नाहीतर हात घेत कापायचे माझी त्यो.
समोर जो दिसतोय तो राजगड आहे. राजगडचा हा बालेकिल्ला आहे. पद्मावती माची, संजीवनी, हे आपण संजीवनीकडून उतरून सोंडा आहेत, त्या सोंडांवरनं असा ट्रेक करत आलोय. समोर आता बुधला आहे तोरण्याची, त्या बुधला माचीकडे आपल्याला जायचं आहे. आता फायनली आपण आत्ता बुधला माचीकडे पोहोचलेलो आहे. खाली बुधला माची आहे ही समोर आणि तिच्याच बेसला आपण आत्ता थांबलोय. तर थोडक्यात बुधला माचीबद्दल सांगायचं झाल्यास पूर्वी कल्याण दरवाजापर्यंतच तोरण्याचा विस्तार होता, परंतु ज्यावेळी महाराजांनी किल्ला घेतला त्यावेळी मग महाराजांनी स्वतः ह्या बुधला माचीपर्यंत पूर्ण तटबंदी वाढवली. कारण शक्यतो महाराजांनी ज्यावेळेस तोरणा घेतला होता तर त्यांनी मावळ्यांनी ह्याच बाजूने सर करून किल्ला घेतला होता. मग महाराजांनी पुढे ओळखलं की या बाजूने शत्रू पुन्हा भविष्यात येऊ शकतो, म्हणून महाराजांनी यात सगळ्या कडे वगैरे तासून घेतले आणि इथपर्यंत किल्ल्याची लांबी वाढवून घेतली. तर बुधलाबद्दल सांगायचं झाल्यास बुधला म्हणजे पूर्वीच्या काळात तेल वगैरे ठेवायला जे भांडं असायचं त्या भांड्याला बुधला म्हणायचे, कारण त्याचा आकार असा वरतून छोटा आणि खाली लांब होत जायचा. तर तसाच या बुधला माचीचा आकार आहे, लांबून बघितल्यावर लक्षात येतं आपल्या. तर त्यामुळे ह्या माचीला बुधला असं म्हणतात. तर ही तोरण्याची बुधला माची आहे आणि यावरूनच आता आपल्याला पुढं रायलिंग पठाराकडे निघायचं. बुधला माचीकडे वरती शिडी लावलेली आहे, तर त्या ठिकाणी जाणारा हा मार्ग आहे. समोर बघू शकता बाबाजी सर बऱ्यापैकी वरपर्यंत पोहोचलेत आणि तिथूनच पुढे डाव्या हाताला लोखंडी शिडी लावलेली आहे.
आपण काय करू, तोरण्याची बुदला चढून आलोय आपण. खाली बघू शकता, त्या ठिकाणावरून आपण वर आलोय. तोरण्याच्या आपण आता वाळंजाई दरवाजात आहे. हाच आपल्या रूटचा एक्झिट मार्ग आहे. या ठिकाणावरून आता आपण खाली निघतोय.
नमस्कार मित्रांनो, मी पण
आमचे उत्साही ट्रेकर, आमच्या अख्ख्या 6 जणांमध्ये उत्साही ट्रेकर आहेत.
कौतुक.
हा, लग्न ठरलंय ना,
लग्न ठरलेला ट्रेकर
पुढच्या वेळेस दिसेल का नाही सांगता येत नाही.
येणार, ट्राय करेन.
लक्षात राहू द्या,
चला, सह्याद्रीच्या 6 वाघ सह्याद्रीच्या रानवाटात उडवतोय.
फोटो पण घ्या ना एकदा.
आता आम्ही
खूप मोठी
क्लिक मार,
रायलिंगकडे प्रस्थान करतोय.
उन्हातानात खूप मोठी मोहीम अंगावर घेतल्या,
वरतून क्लिक मार, ते पांढऱ्याच्यावर क्लिक मार.
नक्कीच आम्ही यशस्वी करू.
यस,
माचीपासून तोरण्यावर येईपर्यंत सर्व पाणी संपल्याने तोरणगडावर असणाऱ्या वाळंजाई देवीच्या मंदिरापाशी पिण्याच्या पाण्याचे टाके आहे, त्या ठिकाणी आम्ही बाटल्या भरून घेतल्या. वाळंजाई देवीच्या मंदिरापासूनच काही अंतरावर असलेल्या वाटेने उजव्या बाजूने खाली उतरावे लागते. हीच वाट खाली भट्टी गावात जाते. प्रचंड उताराची डोंगरसोंड असल्याने थोडी कसरत करत या वाटेने सावधानतेने उतरावे लागते.
तोरण्यावरनं उतरतोय आपण वाळंजाई देवीच्या बाजूने. अख्खा डोंगर घसरण आहे आणि त्याच्यावर रामबाण उपाय एकच आहे, ही बाजूला वाढलेली कारवी, त्या कारवीला धरत धरत उतरणं. घसरलं की डायरेक्ट खालीच आहे घसरगुंडी करत. <laughs> हे बघा, ट्रायल, लाईव्ह ट्रायल चालू आहे. भट्टी गावाच्या अर्ध्यापर्यंत येऊन पोचलोय. थोडंसं सावली आणि सफाई जागा मिळाल्यामुळं सर्वजण इथं बसलोय. नाश्ता चालू आहे आमचा. या ठिकाणी घळीमध्ये असे शेंदूर लावलेत, म्हणजे ही ग्रामदैवत आहेत ॲक्च्युली. आता आपण या वाटेने आलोय, खाली भट्टी गावाकडे चालू आहे आपली पदभ्रमंती. तर जाताना वाटेत उजव्या बाजूला हे असे ग्रामदैवत आपणास पाहावयास मिळतात. फायनली आपण आत्ता जो उतार होता तो सगळा उतरून हा रोड जो जातोय तो भट्टी गावाकडे जातोय. तर या रोडनेच आता आपल्याला पुढं जायचंय. चला भट्टी गावात जाऊया, तिथून मग पुढं रायलिंगकडे मार्गक्रमण करायचंय.
भट्टी गावात पोहोचल्यानंतर गावातील ज्येष्ठ लोकांशी गप्पा मारत पारावर सर्वांनी क्षणभर विश्रांती घेतली आणि पुढे रायलिंगकडे वाट चालू लागलो.
ही झाडावरती अशी मचान केलेली दिसते, तर हे वावर आहेत, रानडुकरांचा वगैरे इथं त्रास होतो, त्यामुळे राखणीसाठी अशी शेतामध्ये मचान केलेली आहे. आपण आता लिंगाण्याकडे वाटचाल करतोय.
सह्याद्रीमध्ये रेंज ट्रेक करण्याची ही असते मजा. हा, जागा मिळेल तिथं ताणून द्यायची आणि रिलॅक्स व्हायचं. मित्रांनो, गिळगणी गावाची विहीर आहे सार्वजनिक. या ठिकाणी पाण्याच्या बाटल्या आत्ता भरून घेतल्यात.
भट्टी गावातून पुढे गिळगाणे, मोहरी ही गावं आणि अखेर रायलिंग पठार असा आजचा प्रवास होता. गिळगाणे गावात पोहोचताच वाडीवरली लहान पोरं आमच्या अवतीभोवती जमली. त्यांच्याशी आमच्या श्रीने काही वेळ गप्पा गोष्टी केल्या. गिळगाणे गावातून मोहरी गावात पोचायला अजून 2 तास लागणार असल्याने सर्वांनी गावात चहा व नाश्ता घेतला.
पण गेला गेला सूर्य येतोय माग.
त्यांनी तुला बोलत नाही, तू येड्या.
संध्याकाळी 5:30च्या दरम्यान आम्ही गिळगाणे गावातून मोहरी गावाकडे वाटचाल सुरू केली. वाटेत बरेच मागे पडलेले राजगड आणि तोरणा हे किल्ले अजूनही नजरेस पडत होते.
मोरीकडे जाताना वाटेत घाटमाथांवरती ही फुलं मस्त दिसत आहेत. समोरचा व्ह्यू बघा. लिंगाण्याकडे जाताना हा समोर जो दिसतोय तो तोरणा आहे आणि त्याच्या मागे तो जो दिसतोय तो राजगड बालेकिल्ला.
मावळतीकडे चाललेल्या सूर्यनारायणाने आसमंतात भगवी चादर अंथरली होती. मावळतीच्या मंद प्रकाशात आम्ही महसुली गावच्या ब्राह्मणखिंडीत येऊन पोहोचलो. येथे वाटेत भेटलेल्या गावकऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे येथून पुढे मोहरी गाव गाठण्यास अजून 1 तास लागणार होता. अखेर गावकऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे मोहरी गाव आल्याची खूण म्हणजे वाटेत लागणारे जुने मंदिर. या मंदिरापासून 10 ते 15 मिनिटांच्या अंतरावर मोहरी गाव लागते. मोहरी गावाची वाट चालताना वाटेत बॅटरीच्या प्रकाशात सर्पराजाचे दर्शन झाले. बहुधा विषारी प्रजातीमध्ये मोडणारा पट्टेरी मन्यार जातीचा हा साप असावा. त्याला कुठलाही त्रास न देता त्याच्या वाटेला जाऊन देत आम्ही आमच्या वाटेला निघालो.
रात्रीच्या 8 वाजता आहेत, तर साधारण 2 ते 2.5 तास लागले आपल्याला मोरी गावामध्ये यायला.
मोहरी गावात पोहोचताच मस्त चुलीवरील तांदळाची भाकरी आणि सांबर भात यांचा आस्वाद घेऊन आम्ही दुसऱ्या दिवसाचा मुक्काम रायलिंग पठारावर असल्याने रायलिंग पठाराची वाट धरली.